माजी मुख्यमंत्री असलेले उद्धव ठाकरे यांनी काय पत्रकार परिषदेत म्हटलं बघा. जनतेच्या न्यायालयात शिवसेनेच्या घटनेवरून भाजपवरती त्यांनी जोरदार हल्ला केला. एकोणीसशे नव्याण्णव ची घटना जर ग्राह्य धरायची होती तर मग दोन हजार चौदा साली नरेंद्र मोदींनी पाठिंबा का घेतला होता असा सवाल त्यांनी उपस्थित केला. त्यावेळी पाठिंबा घेण्यासाठी एखाद्या ढोकळावाल्याची सही घ्यायची होती असा टोला देखील उद्धव ठाकरेंनी लगावला.
की समजा एकोणीसशे नव्याण्णव साली आम्ही दिलेली घटना ही शेवटची मानली, मग दोन हजार चौदाला मला काय म्हणून तिकडे मोदींना पाठिंबा द्यायला बोलवलं होतं? दोन हजार एकोणीसला मला काय म्हणून मोदींना पाठिंबा द्यायला बोलवलं होतं? कशासाठी माझी सही घेतली? मग कोणतरी ढोकळेवाल्याची घ्यायची होती, शेवफाफडेवाल्याची घ्यायची होती. तुम्हाला अजूनही असेल, नको आता त्याची वेळ झाली, आठवण करू नका, चहाचीच वेळ झाली. पण मला बोलवलं होतं. आणि तुम्हाला माहिती असेल की जेव्हा मला वाटतं एकोणीस साली जी रांग बसली होती, नरेंद्र मोदी आणि सगळे बसले होते, त्याच्यात मला बसवलं होतं. आणि मोदीजी मला वाटतं तेव्हा बोलले होते का चौदा साली बोलले असतील, लक्षात नाही आता, की अब बालासाहब नहीं रहे, कुछ सलाह मशवरा हो, करनी होती है तो मैं अब उद्धव जी से बात करता हूं. मग मी काय असंच होतो? महनीय तेव्हाचे अध्यक्ष अमित शहा हे माझ्याकडे आले होते. नंतर त्यांनी सांगितलं ऐसा कुछ हुआ ही नहीं, अरे कुछ करना ही नहीं था, कुछ होने नहीं तो फिर आ, आ, आले कशाला होते? आणि काय म्हणून आला होता तुम्ही? एकोणीस साली माझा पाठिंबा घ्यायला शिवसेनेचा, माझ्या शिवसेनेचा, होय माझ्या शिवसेनेचा, माझ्या वडिलांचा पक्ष आहे, पाठिंबा घ्यायला यायला तुम्हाला लाज वाटली नाही? आणि आता तुम्हाला दोन हजार चौदा साली लोकसभेला माझा पाठिंबा तुम्ही, म्हणजे मी माझा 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 म्हणजे माझ्या शिवसेनेचा बोलतो, मी नाहीये, मी एक, मी म्हणजे तुम्ही सगळे आहात, पण माझा पाठिंबा तुम्हाला लागला. दोन हजार चौदाला घेतलात, लोकसभेला घेतलात आणि ऑक्टोबरला युती तोडलीत, शिवसेनेबरोबर युती, शिवसेना. मग तुम्ही ती शिवसेना होती, तुम्हाला माहित नव्हतं यांची घटना नाहीये, अध्यक्ष काय? मग माझं पत्र घेताना आणि देवेंद्र फडणवीस सुद्धा जे पाच वर्ष त्यांनी मुख्यमंत्रीपद उबवलं ते कोणाच्या पाठिंब्यावर?